बेडगचे विष्णुपंत पाटील यांच्या कार्याचा आढावा. कोरोना, महापूर, दुष्काळ, नैसर्गिक आपत्तीत मोठी कामगिरी, सर्वसामान्य तळागाळातला नेता. बेडग पंचायत समिती गणातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी असलेले विष्णुपंत आनंदा पाटील सामाजिक व राजकीय कार्य कौतुकास्पद आहे. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे विष्णुपंत आनंदा पाटील यांनी नेहमी समाजाचा विचार केला आहे. गोरगरिबांना त्यांनी नेहमी आधार दिला आहे. वारकरी संप्रदायात असणाऱ्या या बेडग येथील कुटुंबातील त्यांची तिसरी पिढी यशस्वीपणे उद्योजक क्षेत्रात कार्यरत आहे. कोरोना, महापूर, दुष्काळ, नैसर्गिक आपत्तीत पाटील नेहमी पाटील कुटुंब नेहमी पुढे असते. जागतिक महामारी कोरोना काळात त्यांनी स्वखर्चाने दोनशे जेवणाचे डबे सुमारे सत्तावीस दिवस गरजू लोकांना वाटप केले होते. बेडग ग्रामपंचायतमध्ये सलग तीन वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत असताना आपला फक्त वॉर्ड न पाहता गावातील सर्वच लोकांचे काम केल्यामुळे त्यांनी नेहमी वेगवेगळ्या वॉर्डातून विजयी होण्याचा विक्रम केला आहे. जिल्हा परिषद शाळेत गोरगरिबांची मुले शिक्षण घेतात. या शाळा टिकाव्यात यासाठी विष्णुपंत पाटील यांनी कायम प्रयत्न केले आहेत. सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची तयारी असल्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्यामध्ये काम करण्याची धमक असलेला नेता म्हणून ओळख आहे. मिरज पूर्व भाग दुष्काळग्रस्त पट्टा ओळखला जायचा. जसे म्हैसाळचे पाणी या भागात आले तसे या भागाचे रूपच पालटले. सर्वत्र हिरवीगार शेती दिसू लागली. मात्र आवर्तन लवकरात लवकर चालू व्हावे यासाठी विष्णुपंत पाटील यांनी अनेक वेळा शासन दरबारी निवेदन देऊन पाठपुरावा केला आहे. या प्रसंगी आंदोलन ही केले आहे. त्यामुळे शेतकरी नेता अशी त्यांची छाप पडली आहे. महाराष्ट्राला खिलार बैलाची परंपरा आहे. बेडग येथे अनेक नामवंत खिलार शर्यतीचे बैल असे नावलौकिक आहे. बेडग चितंब्या नावाची शर्यत क्षेत्रातील बैल हा विष्णुपंत पाटील यांचाच. आपल्या बारामध्ये कायम बैलजोडी असावी हे त्यांनी उराशी बाळगून कायम बैलजोडी आपल्या दारात ठेवली आहे. अनेक वेळा देशी गायींना कतलीसाठी जाताना त्यांनी गाड्या उभ्या करून त्यांना मुक्त केले आहे. आज मिरज पूर्व भागात विष्णुपंत पाटील यांच्यासारखा तरुण तडफदार नेता असणे हे या भागाचे भाग्य आहे.
नमस्कार, मी विष्णू आनंदा पाटील, बेडग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज मी बेडग गणातून भाजप या पक्षातून कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आज पाच ते सात दिवस झालं आम्ही प्रचाराच्या निमित्तानं पूर्ण बेडग गाव आणि मल्लेवाडी या सर्व गावातून घर टू घर प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोचलो. त्या मतदाराचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि काही लोकांचे कामं तर सुरेशभाऊ खाडे, आमच्या बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे आणि संभाजी आबा आणि तसेच बाळासाहेब ओमाशे आणि सर्वच बेडगमधील सर्व मतदार बंधूंना माझं आव विनंती आहे की आपण येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्याल अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस बेडग जिल्हा परिषद गटातून अस्मिताताई वनमोरे आणि बेडग मल्लेवाडी या गणातून विष्णुपंत आनंदा पाटील हे कमळ चिन्हावर लिहून निवडणूक लढवित आहेत. माझी मतदारांना कळकळीची विनंती आहे की माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री आणि कार्यसम्राट आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून बेडग गावामध्ये देवळं असतील, रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, जवळजवळ स लाडकी बहीण असेल, फुकट धा धान्य असेल आणि शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेत दोन हजार रुपये असतील, ह्या योजना शेतकऱ्यापर्यंत स सर्वसामान्य लोकांपर्यंत देण्याचं काम या भाजपनं केलेलं आहे. आणि या निमित्तानं माझे सर्व मतदारांना आतापर्यंत जनतेला काय मिळालेलं नाही, पण भाजप सरकार सत्तेवर आल्यापासून ह्या सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना आर्थिक मदत चांगल्या प्रमाणात झालेली आहे.